नमस्कार मंडळी, मी अमृता ओक. आज श्रावण महिन्याची सुरुवात झाली. पवित्र असा हा श्रावण महिना आणि त्यात आज श्रावणी सोमवार. मुळातच संपूर्ण श्रावण महिना आपण श्री शंकरांची उपासना करतो. त्यात सोमवारी शिवामूठ किंवा पिंडीवर जलाभिषेक अगदी आवर्जून आपण करतो. तर त्या दृष्टीने एक वेगळा संदर्भ मला द्यावासा वाटला की मधल्या काळात मी श्री नर्मदा पुराण वाचलं. शोभा जोशी यांनी मराठी अनुवाद केलाय मूळ पुराणाचा आणि त्याच्यात अनेक कथा आहेत. म्हणजे कसं आहे की नर्मदा देवी ही तिचे जे दोन तट आहेत, उत्तर तट आणि दक्षिण तट, ह्या सगळ्या तटांवर सगळ्या गावागावांमध्ये शंकरांची मंदिर आहेत आणि शंकर स्थापित अशी ही, कारण ती कन्या आहे, शंकरांची कन्या आहे नर्मदा देवी. आणि त्यामुळे नर्मदा देवीच्या काठावर जर आपण शंकरांची उपासना केली तर ती खूप फलदायी होते अशी माहिती आहे. आणि हे संपूर्ण पुराण जे आहे तिथे वेगवेगळी शंकरांची स्थानं आणि त्याचं महात्म्य आपल्याला दिलेलं आहे. तर ही नर्मदा देवी ही कशी उत्पन्न झाली ह्याची एक कथा आहे, ती माहिती मी फक्त ह्या व्हिडिओमध्ये देते आणि थांबते. तर त्यांनी असं म्हटलंय की प्राचीन काळी शांत सदाशिव श्री शंकरांनी उमादेवी सहित सर्व लोकांच्या हितार्थ महान तप केलं. वृक्ष पर्वतावर उदयास आलेले सर्व भूत स्वरूप जितेंद्रिय सर्व प्राण्यांसाठी अदृश्य होऊन श्री शिवशंभूंनी घोर तप केलं. तपस्या करताना श्री महादेवांच्या दिव्य शरीरातून स्वेद वाहू लागला. आता श्री रुद्रदेहातून उत्पन्न झालेला हा घाम त्या पर्वताला आर्द्र करू लागला आणि त्यापासून जी महान पुण्यशीला श्रेष्ठ सरिता उत्पन्न झाली तीच ही नर्मदा. आणि त्यामुळे नर्मदा देवी ही कन्या मानली जाते शंकरांची. इतकी ही छान कथा आहे. आणि मग उमादेवी सहित प्रसन्न झालेले महादेव श्री शंकर असं तिला म्हणाले की हे महाभाग्यशालीने, जे तुझ्या मनात आहे ते तू वरदानाने माग. मग त्या नर्मदा मैयाने असं मागितलं, असा वर मागितला की प्रलय कालात स्थावर जंगम नष्ट झाल्यावरही हे देवेश, आपल्या कृपेमुळे मी अक्षय असावे. नद्या, सागर तसेच पर्वतांचा क्षय झाला तरी श्री महादेव आपल्या अनुग्रहाने मी सदा अक्षय निपुण्यशील राहावे. जे महापातक आणि उपपातकांनी युक्त आहेत ते सर्व हे प्रभू भक्तिपूर्वक स्नान केल्यावर सर्व पापातून मुक्त होऊ देत. उत्तर प्रदेशात महापातकनाशिनी जान्हवी गंगा आहे, याप्रमाणे दक्षिण मार्गात सर्व देवतांकडून पूजित होऊ दे. हे विभू, स्वर्गातून आलेली गंगा जशी प्रख्यात झाली हे त्रिदशेश्वर, तशीच मीही दक्षिण गंगा या नावाने प्रसिद्ध व्हावे आणि पृथ्वीवर सर्व तीर्थात स्नान केल्यास जे फल प्राप्त होते, हे श्री महेश्वर, भक्तिपूर्वक माझ्या जलात स्नान केल्यावर तेच पुण्यफल मानवास मिळू दे. मंडळी, हे इतकं पुण्यदायक जे वरदान आहे की तिच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा आपलं सगळी पापं जळून जातात, नष्ट होतात, अशी ही नर्मदा माता आहे. तर म्हटलं आज श्रावणाच्या निमित्ताने, आज श्रावण सुरू झालाय, त्या निमित्ताने श्री शंकरांचं, पार्वती मातेचं आणि नर्मदा मैयाचं देखील स्मरण होईल आणि ती कशी उत्पन्न झाली, तिने कसा वर मागितला, ही एक छोटी गोष्ट सुद्धा त्या निमित्ताने शेअर होईल. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.